की जय.
नामचिंतनाला वेगानं नामचिंतन झालं, अतिशय नामचिंतन झालं की त्याचा भावावेश तयार होत असतो आणि तो आवेश जड वस्तूवर शक्तिपात करतो. राजा दशरथाच्या भजनाला शक्तिपात होता म्हणून श्रावणाच्या मुखात आलं. कोण असा भाग्यवान आहे त्याचा बाण राम राम करता. तेने निवाला माझा प्राण, जन्म मरण मज नाही. मी मुक्त झालो, मी मेलो नाही, मी शांत झालो. राजा दशरथाने हे शब्द ऐकले आणि झाडावरच घाबरले. राम, माझा लागलेला बाण एका जनावराला लागलेला नाही, एका माणसाला लागलेला आहे. सर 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 झाडावरून खाली उतरले आणि सरोवरात येऊन पाहतात पडलेला वीर, पडलेला तरुण, दोन्ही बाजूने महाराज राजावाला असं वाईट वाटलं की एक तो ब्राह्मण आहे आणि एक तर हा वैष्णव आहे. ब्राह्मण कशावरून? त्याच्या गळ्यात यज्ञोपवीत होत. गळ्यात यज्ञोपवीत म्हणजे जानवं, त्याच्यावरून ठरलं की हा ब्राह्मण आहे. आणि वैष्णव आहे. वैष्णव कशावरून? पद्मपुराणात एक श्लोक आलेला आहे, वैष्णवानं 12 ठिकाणी गंध लावला पाहिजे. द्वादश टिळे म्हणतात त्याला, द्वादश टिळे. 12 ठिकाणी ज्याच्या गंध लागलेला असतो तो वैष्णव ठरतो. गंध उगाळला की पहिलं बोट, पटापट मी तुम्हाला नुसतं सांगतो, लक्षात ठेवा. पहिलं बोट बेंबी, दुसरं बोट हृदय, तिसरं बोट कंठ, चौथं बोट कुशी, पाचवं बोट या कुशी, सहावं बोट पृष्ठभागात पाठीच्या दांडात, सातवं बोट या बाहूवर, आठवं बोट या बाहूवर, नववं बोट या कानावर, दहावं बोट या कानावर, 11वं बोट कपाळावर आणि 12वं बोट टाळू म्हणतात त्याला. असे 12 ठिकाणी गंध म्हणजे द्वादश टिळे. असा जर असेल तर त्याला वैष्णव म्हणतात. वैष्णव संप्रदायात द्वादश टिळे करणे लावण्याचा प्रघात. आणि असे जर टिळे पाहिले, यम घाबरतो, यम तुकोबाराचं प्रमाण आहे.
कापीसे कळीकाळ तया भेने, कापीसे कळीकाळ तया भेने,
कापिसे कळीकाळ तया भेने, कापिजे कळी काळ तया
पुरुषवा पुंडरा भाळ कंठी शोभे माळ, कापीते कळी काळ तया भेने, कापीते कळी काळ तया भेने.
12 ठिकाणी गंध लागलेला आहे. पाहिलं वैष्णव आहे ब्राह्मण आहे. राजाला वाईट वाटलं. राजानं त्याची मांडीवर मान घेतली. तेव्हा श्रावणाच्या डोळ्यात पाणी आलं. राजा म्हणतात, भूदेवा मला माफ करा, मी चुकून बाण मारलेला आहे श्वापत म्हणून, पण तुम्हाला लागला, तुम्हाला मरणांत वेदना होतात म्हणून डोळ्यात पाणी आलं. श्रावणानं डोळे उघडले. राजा, मरणाला भिणारी आमची जात नाही वैष्णवांची, आम्ही मरणाला केव्हाच मारून टाकलेलं आहे, मग डोळ्यात पाणी का आलं? राजा, डोळ्यात पाणी येण्याचं कारण आहे, माझे आई वडील थकलेले आहेत आणि आंधळे आहेत, ते किनाऱ्यावर ते तहानानं व्याकुळ झालेले. या मूर्ख श्रावणाला आई बापाला शेवटचं पाणी आता पाजता येणार नाही याच मला वाईट वाटतंय. माझ्या आई बाबाला कोण पाणी पाजेल म्हणून रडूया. राजाला पुन्हा वाईट वाटलं. श्रावणानं सांगितलं, राजा जे झालं ते झालं, आता माझा तर प्राण जातोय, पण तुम्ही एक करा, पाणी घेऊन जा, माझ्या आई वडिलाला पाणी पाजा, तोपर्यंत मी माझ्या मरण्याची बातमी सांगू नका, मी मेलो असं सांगू नका. राजानं चोर पावलानं पाऊल न वाजवता वर आले, पाणी मोठ्या भांड्यातलं पाणी लहान भांड्यात घेतलं, वडिलाच्या मुखाला लावलं. वडिलांनी पाणी श्रावणानं आणलं असं वाटलं म्हणून विचारलं, श्रावणा बाळा एवढा वेळ का लागला? बोलत नव्हता, शपथ होती श्रावणाची की बोललं तर प्राण सोडून देते. पण ते आई वडील होते, ते म्हणाले, अरे तुला अंधारात रात्री बेरात्री पाण्याला पाठवलं म्हणून तुला राग आला, पण वाघा आम्हाला दुसरं कोण आहे या जगात तुझ्याशिवाय, आम्ही कोणाला पाठवणार होतो, तू बोलल्याशिवाय आम्ही पाणी पिणार नाही, सांग वेळ का लागला? रावलं नाही. आणि राजा रडत रडत राजाच्या मुखात शब्द आले, आई बाबा मला माफ करा, मी तुमचा श्रावण नाही, मी राजा दशरथ आहे. राजे एवढ्या वेळेला तुम्ही कसे पाणी घेऊन आला? या दुष्ट हातानं तुमचा श्रावण मारला गेला. असं ऐकल्याबरोबर दोघांनी पटापट दोन्हीकडे माना टाकल्या आणि पडले खाली, आणि मुखातून कळकळीन शापवाणी निघाली, राजा राजा तुला 4 पुत्र होतील, तुला पुत्र प्रेम कसं कळल, तुला 4 पुत्र होतील, पण मरणाच्या वेळी पुत्र तुझ्या पुढे उभा राहणार नाही, पुत्र पुत्र करून तडफडून मरशील, असा शाप झाला. आणि दोघांनी प्राण एकदा सोडले. त्याला पूर्वजन्माची कथा आहे, जाऊ द्या, आता वेळ संपलेला आहे. म्हणून पूर्वीचाच ऋणानुबंध होता. एक मा पक्षी जलचर पक्षियाचे युग्म, तया पक्षिया मिनासी प्रेम.
पाण्याच्या काठावरचे पक्षिणी पक्षी होते. एक त्यांचा मित्र होता मासा, आणि त्या माशाचं आणि पक्षिणी पक्षीचं मरण एकाच वेळेला झालं, म्हणून तो मासा झाला होता श्रावण, आई झाली पक्षिणी आणि बाप झाला होता तो पक्षी. त्याचा उपकार फेडण्याकरता या जन्मात सेवा करत होता.
वर उभा राह ना, वर उभा राह तिथं,
राजानं तिघांची अंत्यविधी एकाच शय्येवर केली आणि राजा अयोध्येत परत आला. इथून पुढे जी कथा होणार ती कथा आपल्याला उद्यापासून ऐकायची.
नाही तर पलीकडून घे.
उद्या पुत्रकामेष्टी यज्ञाचा आरंभ होईल आणि पुत्रकामेष्टी यज्ञानंतर पुत्रप्राप्ती राजा दशरथाला होईल. अशी सुंदर कथा आहे. तेव्हा 4:30 होऊन गेले. आपल्याला आज सुरुवातीला वेळ झाल्यामुळं आपण अर्धा तास पुढं घेतलेला आहे. झालेली सेवा बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर, ताईसाहेबांच्या चरणावर, नथुराम बाबा शिवराम बाबांच्या चरणावर, विठ्ठल बाबांच्या चरणावर आपण समर्पित करू. तुम्हा सर्व श्रोते मायबापांना समर्पित करून तुमच्याकडून वाणीला आशीर्वाद मिळावा म्हणून अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, हनुमान की जय.
प्रभू रामचंद्र पवनसूत. आरतीची तयारी करा भाविकांनो. काही जबाबदारी आहे. काल असं ठरलं बैठकीत की विना उभा करायचा ठरलं. आता हा पहाऱ्याचा विना चालवणं, जरी कार्यक्रम संकल्पना मस्के परिवाराची जरी असेल तर मी परत परत पुन्हा तुम्हाला तेच सांगतो की सगळ्या आंबरवाडीकरांचा याच्यात आधार पाहिजे. आपल्या ताईसाहेब आपल्या सगळ्यांचे आहेत. ताईसाहेब एका मस्के परिवाराच्याच नाहीत. ताईसाहेब महाराज संपूर्ण आम्हाला नथुराम बाबा सांगत होते, अरे ताईमुळं मी नथुराम महाराज झालो म्हणत होते. बाईसाहेबामुळं मी नथुराम महाराज झालो. जर नथुराम बाबा केहाळकर म्हणत होते तर आंबरवाडीकरांचं छत्रच आहे. बाईसाहेब म्हणजे आपलं छत्र आहे आणि बाईसाहेबाचा कार्यक्रम म्हणजे आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम आहे. पहाऱ्याचा विना असो, कोणत्याही कथेला येऊन बसणं असो, हे सगळ्यांनी करायचं. करा आरती लावा आता. आरतीचे यजमान आले असतील समोर या, रांग धरून उभे राहा. बहुतेक नेहमी अशा भानगडी होतात, ज्या महिला मंडळी असतात त्यांना आरतीचा आनंद असतो, पण त्याच्या घरचे आलेले नसतात. आलंच पाहिजे सगळ्यांनी. नाही जरी आली तर ज्यांनी ज्यांनी आरती आणल्या असतील ते समोर या, समोर अशी एक रांग उभी करा. आपल्याला आपल्या या कार्यात आपुलकी वाटावं म्हणून हा उपक्रम आहे की सगळ्यांना आरती करायची. ज्याला ज्याला वाटल प्रत्येकाचा आपला अधिकार आहे. आंबरवाडीच्या प्रत्येक घराघराचा अधिकार आपल्या बाईसाहेबावर आहे आणि बाईसाहेबाचे उपकार आपल्यावर आहे आणि कार्यक्रम बाईसाहेबाचा आहे.
दोन वेळेस सकाळी नावही जाहीर केले होते. आपलं गाव कष्टाळू हे शेतात गेले असतील, काही नसतील आले, जे आलेत ते समोर या. नावं पुकारल्यापैकी काहीला अडचण असेल ते अजून 2 दिवसानं 3 दिवसानं सगळ्या.
सर्वांनी उभं राहायचं आहे.